College of Engineering Pune C O E P अर्थात शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे. पुण्यातील हे अभियांत्रिकी महाविद्यालय तब्बल एकशे पासष्ट वर्षांची परंपरा असलेलं हे महाविद्यालय. या महाविद्यालयाची जी माजी विद्यार्थी संघटना आहे सीओईपी अॅल्युमनी, त्याची नवीन कार्यकारिणी अस्तित्वात आलेली आहे आणि या नूतन कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी भरत गिते यांची एकमतानं निवड झालेली आहे. या नवीन कार्यकारिणीचा अजेंडा काय असणार आहे, विद्यार्थ्यांसाठी या सीओईपी महाविद्यालयासाठी ते काय करू इच्छितात, या संदर्भामध्ये फॉर the पीपलनं अध्यक्ष भरत गिते यांच्याशी संवाद साधला आणि त्यांच्याकडून त्यांची पुढची जी वाटचाल असणार आहे या सीओईपी अॅल्युमनीची, त्या संदर्भात एक थोडक्यात आढावा घेण्यात आलेला आहे. बघूयात आपण ही विशेष बातमी.
सर्वप्रथम अल्युमनाय असोसिएशनचे आमची सर्व मेंबर, माजी विद्यार्थी यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो की सर्व आठशे, जवळपास सातशे अठ्ठ्याऐंशी टू बी प्रिसाईज, सातशे अठ्ठ्याऐंशी लोक इथे मतदानाला आली आणि पहिल्यांदाच एवढ्या कोरोनासारख्या महामारीच्या काळामध्ये सातशे अठ्ठ्याऐंशी लोक, त्यातले त्यात ते इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडची आणि मतदानासाठी कॉलेजवर येणं म्हणजे हा एक फार मोठा माजी विद्यार्थ्यांचा मेळावाच होता असं मला वाटतं. ह्या लोकांनी आमची जी सहा मेंबर निवडून आली यांना मतदान केलं. प्रोफेसर आगाशे, प्रोफेसर परदेशी, प्रोफेसर महाजन, त्यानंतर मी स्वतः भरत गीते, निषाद द्रविड आणि अंकिता संचेती चोरडिया असे आम्ही सहा मेंबर या निवडणुकीमध्ये निवडून आलो. आणि त्यानंतर एकमतानी ऑफिस बेअरर म्हणून माझी ॲज अ अध्यक्षपदी निवड झाली. प्रोफेसर परदेशी हे सचिव सेक्रेटरी म्हणून निवडले गेले आणि अंकिता चोरडिया ही ट्रेजर म्हणजे खनिजदार म्हणून निवडली आली निवडली गेली. या सर्व सी ओ ई पीच्या पहिल्यांदाच झालेल्या निवडणुकीमध्ये आम्ही काही अजेंडा घेऊन इथे आलो होतो. त्यामधली पूर्णपणे त्या अजेंडांना कसं आपण धर्तीवर त्याचं रूपांतरित करता येईल याचं पूर्णपणे आम्ही काम करणार आहोत. त्यापैकी सुरुवातीलाच आम्ही आता जसं सी एक्स ओ क्लब सुरू केलेलं आहे. सी एक्स ओ क्लब म्हणजे सी ओ ई पी हे एकशे पासष्ट वर्ष जुनं कॉलेज आहे. एवढं जुनं कॉलेज भारतामध्ये माझ्या मते दुसरं कुठलंही नाही आहे. I I T वगैरे सुद्धा जवळपास मागच्या साठ वर्षामध्ये पुढे आलेल्या इन्स्टिट्यूट आहेत. सर विश्वेश्वरय्या भारताचे पहिले इंजिनियर हे इथे ह्या सी ओ ई पीमध्ये कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये शिकलेले आहेत. त्यामुळे एकशे पासष्ट वर्षामध्ये या कॉलेजने कॉर्पोरेट, Business, Social, Government, शासकीय अधिकारी एवढे सारे दिलेली आहेत. या सर्वांना एका प्लॅटफॉर्मवर आणण्यासाठी आम्ही एक सी एक्स ओ क्लब म्हणजे C E O, C T O, त्यानंतर सी एफ ओ या लेवलची मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट लेवलवर जी काम करतात ही सगळी मंडळी एका प्लॅटफॉर्मवर आणण्याचा प्रयत्न आमचा आहे. त्याचबरोबर Government सेक्टरमध्ये यू पी एस सीच्या through G I A S, I P S अधिकारी झालेले आहेत, I R S असतील, या सर्वांना या सी एक्स ओ क्लबमध्ये आम्ही एकत्र आणतो आहेत. आणि या सी एक्स ओ क्लबचं उद्घाटन एकोणीस जानेवारीला नितीन परांजपे हे chief operating officer Unilever global चे सी ओ आहेत, यांच्या थ्रू आपण एकोणीस जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये सुरुवात करतो आहे. आणि ते लंडनमध्ये आता सध्या असतात. त्यामुळे आम्ही असं केलेलं आहे की पूर्ण जगभरामध्ये सी ओ ई पीची माजी विद्यार्थी पसरलेली आहेत. तुम्ही कुठलाही कॉन्टिनेंट आणि कुठलाही जगाचा भाग घ्या, अमेरिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, युरोप असेल, या सगळीकडे भारतामध्ये, जपानमध्ये आमची लोकं आहेत. तर या सर्व लोकांचा टायमिंग झोन कन्सिडर करून हा प्रोग्राम आम्ही एकोणीस जानेवारीला आखला गेलेला आहे. त्यानंतर सी ओ ई पी कट्टा असं एक नवीन उपक्रम आम्ही सुरू करतो आहे. निषाद द्रविड आमचा निवडून आलेला जो मेंबर आहे तो ह्याचं पूर्ण काम पाहतोय. त्यांनी प्रत्येक रिजनमध्ये, जसं युरोप खंडामध्ये, अमेरिकन खंडामध्ये असतील किंवा आशिया खंडामध्ये असेल, इथे सगळीकडे सी ओ ई पी कट्टाची वेगळी प्रेसिडेंट, चेअरमन अशी बनवलेली मंडळी आहेत. आणि याच्या थ्रू आम्ही जास्तीत जास्त लोकांना सी ओ ई पीच्या अल्युमनाय असोसिएशनचा भाग बनवण्याचा प्रयत्न करणार आहेत. L M number, life membership number ज्याला आपण म्हणतो, आत्ताही आमच्याकडे त्याचा काउंट एकोणीस हजार समथिंग आहे. आमच्याकडे आरामात एक साधारणतः साठ ते सत्तर हजार विद्यार्थी असतील जे हयातीमध्ये आहेत, पन्नास साठ सत्तर वयामध्ये आहेत. या सर्व वयोगटातल्या विद्यार्थ्यांना एकत्रित आणून त्यांना एल एम नंबर देण्याचा आमचा मानस आहे. आणि हा काउंट एकोणीस हजाराचा जवळपास साठ हजारापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहील.
याचबरोबर पूर्वीपासनं ॲज अ लिगसी आपण जे म्हणतो, परंपरा म्हणून जी काही उपक्रम होत आहेत ती उपक्रम आम्ही चालवणार आहेत. जसं S B Joshi bridge award हा मागची पंचवीस वर्ष झालं आपण ब्रिजमध्ये मेथडॉलॉजी, कन्स्ट्रक्शन आणि कन्सेप्ट डिझायनिंगची जी लोकं काम करतात, मोठी मोठी इंजिनियर जी आहेत, याला सी ओ ई पीचाच माजी विद्यार्थी असावा असं काही अट नाही आहे. त्यामध्ये S B Joshi bridge award मागची पंचवीस वर्ष झालं आम्ही देतो आहेत. जसं की शशिकांत लिमये असतील, यांना आम्ही दिलेला आहे. यावर्षीसुद्धा तो ह्या करोनाच्या महामारीमुळे दोन हजार वीसमधला तो राहिलेला आहे, तर दोन हजार एकवीसमध्ये आपण तो मार्चमध्ये घेण्याचा मानस घेतलेला आहे. त्याचबरोबर आता हा झाला लिजेंडरी ब्रिज अवॉर्ड सिव्हिल इंडस्ट्रीमधला. सी व्ही कान म्हणून आमचे माजी विद्यार्थी आहेत, he is no more, late C V Khan यांच्या नावाने यंग ब्रिज अवॉर्ड आपण या वर्षीपासून सुरू करतोय. तर असं काही अवॉर्डचं पण आपण जे पारंपरिक काम आहे ते सुरू ठेवतोय. त्याचबरोबर स्कॉलरशिप, आता या सी ओ ई पी अॅल्युमनाय असोसिएशनचा मानस हा केंद्रबिंदू जो आहे तो सध्याचा विद्यार्थी आहे. सध्याच्या विद्यार्थ्याला जास्तीत जास्त फायदा कसा करून देता येईल यावर आमचा सर्वात महत्त्वाचा भार आहे. तर आपण सध्याची जी माझी जी पा विद्यार्थी आहेत त्यांना आपण एक शंभर लॅपटॉप वाटली. आता इथे ह्या सी ओ ई पीमध्ये खूप हुशार विद्यार्थी येतात, पण त्यांचं आर्थिक जी पार्श्वभूमी आहे ती नेहमीच चांगली असेल असं नाही. काही गरीब शेतकरी कुटुंबातली विद्यार्थी आहेत, पण नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क मिळाली त्यामुळे त्यांना सी ओ ई पीसारख्या चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आणि लिगसी एकशे पासष्ट वर्षाची असलेल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं. पण ह्या करोनामध्ये त्यांना आता ऑनलाईन क्लासेस आहेत आणि मोबाईलवर ते ऑनलाईन क्लासेस घेणं काही शक्य नाही आणि किंवा किंबहुना त्यांच्याकडे तशी मोबाईल स्मार्टफोन आहेत की नाहीत हेही माहीत नाही. तर अशा गरीब विद्यार्थ्यांना आपण शंभर लॅपटॉप वाटून त्यांना ऑनलाईन कोर्स त्यांनी जिथेही आहेत, ज्या गावामध्ये आहेत तिथे ते ऑनलाईन कोर्स आता जॉईन करू शकतात. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या मागास जे विद्यार्थी आहेत ह्यांना आपण दहा हजार रुपये वर्षाला असं काही आर्थिक मदत करतो. हे स्कॉलरशिपचं कामसुद्धा on the basis of the income of the parent आपण करतो. त्याचबरोबर जी प्रत्येक वर्षामधली प्रत्येक ब्रँचमधली शाखेमधली जी टॉपर असतात, क्लासमध्ये जी पहिलं विद्यार्थी विद्यार्थिनी येते त्यांना आपण एक काही आर्थिक रुपया आर्थिक रूप रूपाने काही मदत म्हणून काही बक्षीस रूपे असा अवॉर्ड देतो.
त्यानंतर त्यांना एक असं सायटेशन आणि एक आपण अवॉर्ड पण देतो की ते वर्गामध्ये पहिले आलेले आहेत. हा पण कार्यक्रम चालवतो. त्याचबरोबर माजी विद्यार्थ्यांमध्ये अशी बरीचशी मंडळी आहेत, लीला पुनावाला असतील, त्याच्यानंतर I A S अधिकाऱ्यांमध्ये प्रवीण दराडे आहेत, श्रावण हार्डीकर आहेत, त्याचबरोबर I P S officer Mahesh Bhagwat आहेत. असे आमचे अभिमान अभियंता आपण त्यांना म्हणतो. आमच्यासाठी अभिमान आहे की ही आमची माजी विद्यार्थी आहेत. यांचा पण दरवर्षी एक आपण कार्यक्रम घेऊन जी सोसायटीमध्ये समाजामध्ये चांगलं काम करतायत अशा इंजिनियर असतील, शासकीय अधिकारी असतील, जे माजी विद्यार्थी आहेत, ह्यांचा आपण एक पुरस्कार ठेवतो. तर त्याही तोही कार्यक्रम आपण पुढे चालवतोय. त्याचबरोबर ॲल्युमनाय असोसिएशनच्या मदतीने इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड प्रोजेक्ट जसं कॉम्प्युटर सायन्स आणि लायब्ररीची बिल्डिंग असेल, आजच त्याचं उद्घाटन गौरी शहा यांची जी पॅरेंट आहेत त्यांच्या हाताने झालेलं आहे. तिथे एक लायब्ररी प्लस कॉम्प्युटर सायन्सची बिल्डिंग येते. त्या त्यासाठी गौरी शहा, लेट गौरी शहा ज्या अनफॉर्च्युनेटली वारल्या, त्यांच्या नावाने आपण गौरी शहा लायब्ररी बिल्डिंग म्हणून सुरू करतोय. त्यासाठी त्यांचं पाच करोडचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि शासनाच्या काही मदतीने असं आपण ती इमारत उभी करतोय. विद्यार्थ्यांना पूर्णपणे हॉस्टेल फॅसिलिटी नाही आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हॉस्टेल फॅसिलिटी मिळत नाही, तर त्यासाठी सुद्धा गव्हर्नमेंटकडून किंवा माजी विद्यार्थ्यांकडून काही आर्थिक मदत घेऊन त्याबद्दलही आपला आम्हाला ह्या नवीन कमिटीला काम करायचं आहे की हॉस्टेल कसं बांधता येईल. असं इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेडसुद्धा बरीचशी कामं आम आपण ॲल्युमनाय असोसिएशनच्या माध्यमातून करत आहोत. आपण या ॲल्युमनाय असोसिएशनच्या माध्यमातून आमचे नियामक मंडळाचे अध्यक्ष Prataprao Pawar, director doctor B B Ahuja, त्यानंतर प प्राध्यापक मंडळी आणि पूर्ण सी ओ ई पीचा स्टाफ यांच्या मदतीने आत्ता सध्या जी आजी विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना ग्लोबल प्लॅटफॉर्मवर जी आमची माजी विद्यार्थी आहेत यांच्या माध्यमातनं जास्तीत जास्त तंत्रज्ञान, शिक्षण, लीडरशिप आणि एंटरप्रिनरशिप, स्टार्टअप यामध्ये कशी मदत होईल यासाठी काम करण्याचा आमचा पूर्णपणे मानस आहे. आणि त्या त्याच धर्तीवर आपण ही बाकीची जी क्लब आणि सी ओ ई पी कट्टा हे जे राबवतो ते त्याच धर्तीवर आपण हा कार्यक्रम करत आहोत.
सीओईपी अॅल्युमनीच्या या नवीन कार्यकारिणीस फॉर the पीपलच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला या संदर्भामध्ये व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर नोंदवा. फॉर the पीपलच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. फॉर the पीपलच्या फेसबुक पेजला आपण लाईक करा आणि फॉलो करा.